रंगदेवता आणि नाट्य रसिक प्रेक्षक यांना विनम्र अभिवादन करून सहर्ष सविनय सादर करीत आहोत Vishwaabhi natya and films academy प्रस्तुत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संघर्षमय जीवनावर आधारित दोन अंकी महानाट्य भीमसूर्य.
तन मन धनाने अर्पू, तन मन धनाने अर्पू शब्द फुलाची माला, तन मन धनाने अर्पू शब्द फुलाची माला. अहो आला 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 आता भीम सूर्य आला, आला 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 आता भीम सूर्य आला.
साहेब, हे घ्या मोडा, याचे चार पैसे येतील, जवळ ठेवा.
धीर सोडू नका साहेब मी आहे साथीला, धीर सोडू नका साहेब मी आहे साथीला. आ.
साहेब, कसला विचार करताय? सकाळच्या ना चहा सुद्धा घेतला नाहीसा, काय खाल्लं बी नाही. चला थोडं जेवण तरी करून घ्या, का चहा आणू?
नको ग रामा, मला भूक नाही.
भूक नाही? आता ग बया, असं कसं म्हणता बरं भूक नाही? अहो सकाळच्या ना काय बी खाल्लं नाही सा तुम्ही. खाल्ले बिगर शक्ती कशी यायची अंगामध्ये पुस्तक वाचाय तुम्हासनी? स्वतःचा नाही तो नाही, माणसाने दुसऱ्याचा तरी विचार करावा.
का?
आत्ताच? I finish. फक्त अर्ध्या तासात? I mean, take and walking.
म्हणे उलट आज उशीरच झाला, नाहीतर मला दररोज वीस ते पंचवीस मिनिटे लागतात.
भीमराव, तुम्ही एवढ्या कशासाठी? एवढा लांबचा प्रवास आणि तोही रोजचा? तुम्ही असं का करत नाही? एखादी टू व्हीलर्स, I mean cycle का घेत नाही? ह्याच्यामुळे तुमच्या तब्येत फरक पडेल.
मग बघू. अरे काय म्हणून मला सांग ना, माझं काय चुकलं होतं? काय चुकलं होतं माझं? त्या पाणी वाढताना रांगेत उभं राहिलं, पाणी वाढताना ताट उभं राहिलो, हे चुकलं होईल माझं? होय, ते चुकलं तुझं.
पाणी येतं जरा खाली वाकून बघायचं तर काय फरक पडला असता?
काय फरक पडला असता? लय फरक पडला असता. अरे मला सांग ना, घ्या त्यांची बाकी पोरं त्यात नाटक, त्यांची माणसं त्यात आंघोळ करते, आपल्या मानवा मागाला साधं पाणी पिण्यासाठी देत नाही की? हा? पाणी वाढताना वाकून उभा त्यांना मुजरा केला. काय म्हणून?
बघतो एकेकाचा वेळ याला आपण पुढारी म्हणतात. बघतो बघतो काम तुम्हाला कोण देत आहे? अरे तुम्हाला भाकरीला मोताज करतो, भाकरीला. मला पण पुढारी म्हणतात. बघ मला तर दुसऱ्याला बघतो काम करून घेतो. गोऱ्या साहेबांना सांगून त्याचं नाही दिलं काढलं तर मला पण पुढारी म्हणतो का? बघतो बघू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे बाबासाहेब, तुम्ही सलाम करा. मनुस्मृती ग्रंथाला हिंदू लोक धर्मग्रंथ मानतात.
पण त्यांच्या मते याच ग्रंथाने समाजात जातीयता व अस्पृश्यता पसरवलेले. आंबेडकरांच्या मते शूद्राचा अपमान करणारी, त्यांना आर्थिक, सामाजिक, धार्मिक गुलामगिरी ठेवणारी मनुस्मृती धर्मग्रंथ होऊ शकत नाही असे ते म्हणाले.
हे हे शब्द तुमच्या तोंडून पुन्हा उच्चारू नका, नाहीतर तुम्हाला समाजात वळी टाकण्यात येईल.
पटतंय, पण
पण हा शब्द तुमच्या डिक्शनरीमधून काढून टाका म्हणजे. अहो काय फरक आहे तुमच्यात आणि माझ्यात? तुम्ही स्पृश्य आणि मी अस्पृश्य. जसे तुमचे डोळे अगदी तसेच माझेही डोळे, जशी तुमच्या शरीराची रचना अगदी तशीच माझ्याही शरीराची रचना, अगदी सेम टू सेम. बट हे असं का? अहो ज्यानं माणूस घडवताना माणसा माणसात भेद केला नाही असे तुम्ही म्हणता, मग माणसा माणसात भेद का मानता?
म्हणजे अहो तुम्ही नेते आहात आणि एखाद्या नेत्याची जिद्द तळमळ ही चांगलीच तुम्हाला समजते. बाकी निर्णय तुमच्या हाती आहे.
भीमराव, मला हे पटतंय. मी उद्याच तुमच्याशी करार करीन की स्पृश्य आणि अस्पृश्य यात कुठलाच मतभेद उरला नाही.
बसा बसा. बराच वेळ वाट बघावी लागली की काय?
नाही, पाचच मिनिटे झाली मला येऊन.
अच्छा. बऱ्याच दिवसाची इच्छा होती तुम्हाला भेटण्याची, पण योगच आला नाही.
मलाही तुम्हाला भेटायची इच्छा होती, पण
पण या मनमोहनाने आपली भेट घडवून दिलीच म्हणायचं.
एक आई वडील आपल्या मुलाला काय म्हणतात, बाळा शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हा बाबासाहेबांचा संदेश आहे. म्हणून बाळा तू शिकलं पाहिजे. म्हणून ते आई वडील आपल्या मुलाला काय म्हणतायत बघा, मन लावून या शिक बर का शाळा, हे बाळा मन लावून या शिक बर का शाळा, शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा, मन लावून या.
आजारातून बरा होईल ना?
निश्चित बरे व्हाल साहेब. काय झाले साहेब, असं का पाहता?
माझी रामू मला साहेब म्हणायची, आज तिची आठवण झाली.
होय बाबासाहेब, तुम्हाला जर हा आजार बरा व्हावा असं वाटत असेल तर तुम्ही दुसरं लग्न करा. तुम्हाला वेळोवेळी औषधं देण्याची, जेवण देण्याची याची गरज आहे.
काय डॉक्टर, लग्न कसं शक्य आहे आणि तेही या वयात?
शक्य आहे साहेब. मी आपल्या उच्च आचार विचारांची भक्त बनले आहे. निदान इथून पुढे तर मला आपली सेवा करायला मिळावी, आता एवढीच अपेक्षा उरली आहे माझी.
मी ब्रह्मा विष्णू महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी रामकृष्ण यांना देव मानणार नाही, त्यांची उपासना करणार नाही. मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतास मानणार नाही किंवा त्यांची उपासनाही करणार नाही. देवाने अवतार घेतला यावर माझा विश्वास नाही.